नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष पारंपरिक पद्धतीने आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या मऊ लुसलुशीत गुळाच्या दशम्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला दशम्या बनवायच्या, त्यासाठी आपल्याला गुळाचं पाणी तयार करायचं आहे. तर इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक कप गूळ आणि त्यानंतर आपल्याला यामध्येच घालायचं आहे अर्धा कप पाणी आणि फक्त आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. खूप आपल्याला पाक वगैरे असं अजिबात करायचं नाही, फक्त आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पाण्यामध्ये जर बनवायच्या नसेल तर तुम्ही थंड दूध घ्यायचं आणि त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आणि ते पाणी करून तुम्ही पीठ मळायचं आहे. पण दुधाच्या दशम्या ह्या जास्त दिवस टिकत नाही, तर मंद गॅसवर आपण हे पाणी बनवून घेणार आहे. तर इथे गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि छान असं पाणी तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पातेलं आपल्याला खाली उतरून ठेवायचं आहे. आता दशमीसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गच्च भरून असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा साजूक तूप, म्हणजे दशमी आपली छान अशी खुसखुशीत तयार होते, वातड होत नाही. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे कोणत्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं की त्याची चव दुपटीने वाढते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा छोटा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा इथे साखरेत बारीक केलेली वेलची पूड. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूपसुद्धा सगळ्या पिठाच्या कणाकणाला लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे चोळून चोळून घ्यायचं आहे. तर इथे सगळं तूप आपण पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि छान असा मुटका तयार होतो. आता यामध्येच आपल्याला हे गुळाचं पाणी केलेलं अगदी थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि घट्ट असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अगदी थोडं थोडं घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं. तर बघा इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर मिश्रण जास्त झालं, गुळाचं पाणी जर जास्त झालं तर यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ वाढवायचं आहे. मलाही थोडंसं पातळ वाटलं म्हणून मी दोन चमचे इथे गव्हाचं पीठ वाढवलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे अगदी थोडंसं तूप आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
थोडंसं रगडून मळायचं म्हणजे छान असं एकजीव होतं. आणि इथे गुळाचं पाणी मी सगळं वापरलेलं आहे. तुम्हाला जर जास्तीच्या प्रमाणामध्ये जर करायचे असतील तर तुम्ही हेच प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. छान असं पीठ हे मळून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, म्हणजे छान असं हे मुरल्या जाईल. तर इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही पीठ बघू शकता, छान असं भिजलेलं आहे. आता यामधला आपल्याला चपाती एवढा एक गोळा घ्यायचा आहे आणि याची आपल्याला लाटी तयार करायची आहे. अशा पद्धतीने आपण लाटी तयार करून घेणार आहे. तर इथे बघा, लाटी मी पोळपाटावर ठेवून घेतलेली आहे आणि यावरती आपल्याला अगदी थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती छोट्या करायच्या मोठ्या करायच्या त्यानुसार तुम्ही लाटून घ्यायचं आहे. आता एवढं लाटलं की यावरती आपल्याला लावायचं आहे तूप आणि पुन्हा आपल्याला थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा लाटी करून घ्यायची आहे. जसं आपण पुरण भरतो अगदी त्या पद्धतीने अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि आता आपण लाटून घेऊ. लाटणं हे आधी आपल्याला मध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि उलटपलट करून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी मोठी दशमी लाटून घेतलेली आहे. आता एकसारखी दशमी येण्यासाठी यावरती मी एक डिश घेतलेला आहे आणि तो यावरती प्रेस करून घ्यायचा आहे आणि ज्या कडा आहे त्या काढून घ्यायच्या आहे. आता यावरती तुम्ही खसखस भुरभुरू शकता किंवा तीळसुद्धा भुरभुरू शकता. तर तुम्ही इथे दशमी बघू शकता, खूपही जाड नाही आणि खूपही पातळ नाही. आता आपण ही भाजून घेऊ. तर इथे दशमी भाजण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती आपल्याला अगदी थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. पॅन आपल्याला खूपही कडकडीत गरम करायचा नाही, कारण दशमी ही गुळाची असते आणि पटकन ही करपू शकते. आता दशमी आपण यावरती घालून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मीडियम ठेवायची आहे.
एक दोन मिनिटानंतर आपण ही पलटवून घेऊ आणि यावरती आपल्याला पुन्हा तूप लावायचं आहे. खमंग अशी आपण ही दशमी भाजून घेणार आहोत. चवीला छान लागते. आता मुलं शाळेत जातात, तिखट भाजी खात नाही किंवा डब्यातल्या भाज्या मागे आणतात, तर मुलांसाठी तुम्ही अशा दशम्या जर बनवल्या तर मुले अगदी आवडीने खातील आणि आपल्या आरोग्यासाठी ही दशमी खूप पौष्टिक आहे. तर बघा, आपण खालची बाजूसुद्धा पलटवून घेऊ. तर छान अशी भाजलेली आहे. आता आपण तूप लावून घेऊ आणि आपण खालची बाजूसुद्धा ही खमंग अशी भाजून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता, दशमी दोन्ही बाजूंनी छान खमंग अशी भाजलेली आहे. आता ही आपण काढून घेऊ आणि बाकीच्या राहिलेले सुद्धा आपण अशा पद्धतीने भाजून घेऊ. तर इथे आपल्या आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या आषाढ विशेष गुळाच्या दशम्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. अतिशय खमंग अशा भाजलेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ह्या दशम्या तुम्ही अशाही खाऊ शकता किंवा लसणाची चटणी असो, शेंगदाण्याची चटणी असो, त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात. आणि ह्या दशम्या तुम्ही थंड करून हवाबंद डब्यामध्ये भरल्या की त्या छान राहतात. आता तुम्ही प्रवासात नेऊ शकता, कारण आता बरेच जण आषाढी वारीला जातात, तर वारीसाठी ह्या तुम्ही जरूर करून बघा, छान राहतात. आणि चवीला तर जशा जशा त्या शिळ्या होतील किंवा मुरल्या जातील तशा तशा त्या चवीला अप्रतिम लागतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्ही ह्या दशम्या जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.